दरम्यान मध्ये काय कोणाला चुकीचं कमी जास्त झालं असेल तर आम्हा दोघांनाही क्षमा करावी, एवढीच मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी जो विजय झालेला आहे तो अतिशय खूप मोठ्या मताधिक्याने हा विजय झालेला आहे. विरोधक त्या ठिकाणी वेगवेगळ्या वल्गना करत होत्या, पण आमचा पूर्ण आत्मविश्वास होता का जी या मतदारसंघामध्ये माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी जो केलेला विकास, मी रायगड जिल्ह्याचा उपाध्यक्ष असताना केलेल्या प्रत्येक गावामध्ये वॉटर स्कीम, नरेशजी पाटील हे अर्थ आणि शिक्षण आणि क्रीडा मंत्री सभापती असताना त्यांनी केलेला विकास, या विकासाच्या जोरावर हा आमचा विजय झालेला आहे. आणि या ठिकाणी मी आपल्याला निश्चितपणे सांगेन, धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीचा विजय हा झालेला आहे असं म्हटलं तरी या ठिकाणी काही चुकीचं ठरणार नाही. मी पुन्हा एकदा सर्व मतदार बंधू भगिनी आणि मायबाप जनतेचं आमच्या दोघांच्याही वतीने, नरेश पाटील आणि भाई शिंदे यांच्या दोघांच्याही वतीने मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देईन. त्यांना या ठिकाणी त्यांचं धन्यवाद कसं मानायचं माझ्याकडे आज शब्द नाही आहेत. अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या वर्गणा त्या ठिकाणी केल्या होत्या. अनेक प्रकारचं नरेश पाटील आणि माझ्यामध्ये असंतुष्ट निर्माण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला होता, परंतु मी त्या ठिकाणी आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगितलं होतं का आम्ही एकत्र आहोत, आम्ही एकत्र राहणार आहेत आणि राम लक्ष्मणाचा धनुष्यबाण हा अयोध्येला जाणार आहे आणि तो धनुष्यबाण आज अयोध्येला गेलेला आहे. महायुतीचा अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी विजय झालेला आहे. त्यामुळं सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना मी मनापासून धन्यवाद देईन, त्यांना शुभेच्छा देईन, त्यांचं अभिनंदन करेन. असा आमच्यावर जो विश्वास ठेवला आहे, पक्षावर, आमच्या महायुतीवर जो विश्वास ठेवलेला आहे, हा प्रेम, हा जिव्हाळा असाच राहू द्या. प्रचाराच्या दरम्यान मध्ये काय कोणाला चुकीचं कमी जास्त झालं असेल तर आम्हा दोघांनाही क्षमा करावी, एवढीच मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.